त्रास होतो तुम्हाला?
गुडघे दुखा गुडघा डावा दुखायचा, गुडघा दुखत होता, त्यामुळे चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, मांडी घालता येत नव्हती.
म्हणजे एक गुडघा दुखत होता. बरं. हां.
त्यामुळे स संपूर्ण गुडघा दुखत असल्यामुळं चालताही येत नव्हतं.
कित किती वेळ झाला त्रास होत होता?
तीन आठवड्यापूर्वीपासून त्रास होत होता.
मग याचा आपण एक्सरा बी काढला होता.
एक्सरे काढला होता, एक्सरेमध्ये हाडाची झीज झाली म्हणून सांगितलं.
मग
त्यांची गोळ्या वगैरे दिल्या होत्या, मालिश तेल दिलं होतं, परंतु त्याने काय फरक पडला नाही.
मग त्यांना काय फरक पडला का? मग हां.
उलट पंजे सुजायला लागले मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या खाल्ल्यामुळं. मग हं म्हणून प परत
सुजायला लागले. मग परत आता हे इथं याच्या आधी कुठं होतं आणि तुम्ही कुठेतरी जाणार होता म्हणजे ट्रीटमेंट करा.
पुण्याला जाणार होतो नाईलाजानं, परंतु इथं माही म नाडे रस्त्याला आपली माहिती मिळाल्यानंतर मी इथं मसाज पहिलं केलं.
बरं. म्हणजे आता पहिल्या दिवशी जसं तुम्ही आला होता तसं म्हणजे कसं आला होता?
धरूनच आणलं होतं मला, कारण प्रेशर तोलत नव्हता, पाय टेकवता येत नव्हता, पंजाला स्पर्श होत जमिनीचा होऊनच देत नव्हता, दुखत होतं खूप.
म्हणजे तुम्हाला त्या गुडघ्यावर प्रेशरच तोलत नव्हता. हां. देत नव्हता, म्हणजे दुखत होता. आपण पहिल्या दिवशी मसाज केलं.
पहिल्या दिवशी मसाज केलं, त्यामुळं मांडी घालता आली, सरळ व्यवस्थित चालता आलं, बराचसाच फरक पडला.
हां. म्हणजे आता हे आपले किती बार?
जाताना चालत गेलो.
हा दुसरी बार दुसरी बार आहे.
दुसरी बार आहे. मग आता तुम्हाला आता तसं धरायची गरज नाही.
हं. काय नाही काय नाही, आता मी गा मांडी वगैरे घालतोय, गाडी चालवतोय, सगळं व्यवस्थित होतं,
मग आता मांडीवर घालताय. मग आता बरं वाटतं तुम्हाला?
एकदम चांगलं वाटतं.
म्हणजे अशी चालत धरून आलं तर परत मसाज केलं की आपण चालत गेला.
चालत गेलो मी, स्वतः चालत, पहिल्याच दिवशी चालत गेलो.
मग त्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही चालत गेला. हं.